मित्रांनो, ट्रेंड लाईनला कशा प्रकारे आपण यूज करू शकतो आणि मिरेकल प्रॉफिट काढू शकतो, आजचा व्हिडिओ खास त्याच्यावर आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या या Marathi money दुनियेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. इथे निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे मित्रांनो, आणि हे जे ऑलरेडी draw करून तुम्हाला दिसत असेल हे आपल्या Telegram चॅनलला आपण प्रोव्हाइड केलेलं होतं मित्रांनो. ही काय, ही थर्टी मिनिटाची रेंज आहे. तुम्ही रेंजचे व्हिडिओ कधी पाहिले असेल तर तुम्हाला माहिती तिला कशा प्रकारे ट्रेड करायचं. परफेक्ट ट्रेड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे मित्रांनो निफ्टीमध्ये, की ब्रेक झाल्यानंतर वरच्या साईडला गेला. एक trend line सुद्धा मी ऑलरेडी आखलेली आहे, पण ही ऑलरेडी आहे का नाही, तुम्ही Telegram चॅनलला जॉईन असाल किंवा तुम्ही जाऊन तिथे क्रॉस चेक केलं तर तुम्हाला ही trend line सकाळीच आखून टाकलेली होती आणि दिवसभर त्या ट्रेंड लाईनवर मार्केट हे सपोर्ट घेत होतं आणि त्यानुसार आपल्याला एक मस्त टार्गेट सुद्धा इथे पाहायला मिळालं. आता दोन स्ट्रॅटर्जी आपण इथे एक्झिक्यूट केला. आजच्या व्हिडिओचा विषय काय मित्रांनो, trend line कशा प्रकारे आखायला हवी आणि ती एक्झॅक्टली काम करेल का नाही करेल हे आपण कसं काय जाणून घेणार आहे. याच्यासाठी मी बँक निफ्टीचं पण एक्झाम्पल देतो तुम्हाला. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, तिथे मी बँक निफ्टी सुद्धा प्लेस केलेली आहे आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्ही इथे कधी पाहिलं तर इथे पण एक trend line आपण आखलेली आहे मित्रांनो, जी की ही आहे आणि इथे ही थर्टी मिनिटाची रेंज. आता इथे थर्टी मिनिटाची रेंज खाली ब्रेक होताना पण दिसते, trend line पण ब्रेक होताना दिसते. आता हेच मला तुम्हाला सांगायचंय, म्हणून हा विषय मी आज निवडलेला आहे की trend line कधी तुम्ही इथे पाहिलं मित्रांनो तर आपल्याला इथे पाहायला मिळतंय की ट्रेंड लाईनने एकदम परफेक्टली वर्क केलंय निफ्टीमध्ये, पण थोडंसं इथे ट्रेंड लाईनला ब्रेक केलं पण मोठा फॉल दिला नाही. आता हे कशा प्रकारे आपण अनालिस करू शकतो आणि ट्रेंड लाईनचे टार्गेट आपण कशा प्रकारे, हेच आपण आज शिकणार आहोत. सर्वात पहिले आपण निफ्टीचं उदाहरण घेऊयात मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्यांनाही क्रॉस चेक करायचं असेल Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही क्रॉस चेक करू शकता आपण लेव्हल कशा दिल्या आणि हे एक्झॅक्टली आपण किती वाजता दिलेलं होतं. फ्री ऑफ कॉस्ट चॅनल आहे मित्रांनो, जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता, सगळी हिस्ट्री तिथे ओपन आहे. आजचीच नाही तर मागच्या सर्व चार्ट तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण तिथे आपण कोणतेही कॉल आणि पुट देत नाही हे लक्षात ठेवायचं. ते एज्युकेशनचं चॅनल आहे मित्रांनो, तिथे प्राइस ॲक्शन असं काही फॉर्मॅट बनतोय आणि लाईव्ह मार्केटमध्ये काही न्यूज असल्या तर ते आपण अपडेट करत असतो. त्याप्रमाणे आज एक न्यूज अपडेट केलेली होती आपण एक वाजेच्या आसपास की मोदीजी हे आठ तारखेला शपथविधी घेऊ शकतात. तर तेव्हाच आपण तिथे मेन्शन केलेलं होतं की जेही शॉर्टमध्ये असतील तर त्यांनी शॉर्ट बुक करा आणि अठ्ठेचाळीस हजारच्या वरती मार्केट रॅली देऊ शकतं. तर तिथूनही तुम्ही पाहू शकता जसं अठ्ठेचाळीस हजारचं ब्रेकआउट झालं, जे की तुम्ही इथे पाहू शकतात, ही एक लेवल मार्क करून दिली होती. जशी ही लेवल ब्रेकआउट झाली मित्रांनो तर हजार ते बाराशे पॉईंटची वन वे रॅली तिथे पाहायला मिळाली होती आणि हे आपण एक वाजेला सूचित केलेलं होतं. तुम्ही कधी खाली टाइम पाहिला तर बरोबर जेव्हा ब्रेकआउट होत होतं म्हणजे बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी ब्रेकआउट झाला आणि मी एक वाजता सांगितलं की अठ्ठेचाळीस हजारच्या वरती मार्केट सस्टेन केलं तर इथे शॉर्ट कव्हरिंग ट्रिगर होणार आहे आणि त्याप्रमाणे इथे ट्रिगर झालेली आहे एक्झॅक्टली.
त्याचे स्क्रीनशॉट मी ते टाकू शकतो, पण याची मला काही गरज नाही आहे, कारण पण आपलं Telegram चॅनलला कोणतेही चार्जेस नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याला इच्छा असेल तो जाऊन चेक करेल, जॉईनही झालं नाही तर आपल्याला काही फरक पडत नाही, कारण ते काही आपलं अर्निंग सोर्सचं साधन नाही आहे. आपण बस नवीन ट्रेडरला मदत व्हावी म्हणून ते चॅनल ओपन केलेलं आहे, that's all. आता आपला मेन विषय काय होता की ट्रेंड लाईनला आपण आयडेंटिफाय कसं करायचं आणि Trend line काम करते का हे आपल्याला कसं समजेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की तुम्ही इथे पाहू शकता, आपण एक पॉईंट इथे घेतला, ठीक आहे. Trend line कधी काम करते, त्याला कमीत कमी आपल्याला दोन ते तीन टच पॉईंट मिळायला हवे. हा इथे दुसरा टच पॉईंट आपल्याला मिळाला. मॉर्निंगला इथे मार्केट ओपन झालं, खाली आलं, याला टच केलं तर हा आपल्याला इथे सेकंड टच पॉईंट मिळाला. मग आपल्याला ही Trend line एक प्रकारचे कन्फर्मेशन आलेलं होतं की याला दोन टच पॉईंट मिळाले. जितके जास्त टच पॉईंट मिळतील तितकी ती Trend line स्ट्रॉंग होत जाते. पण स्टार्टिंगलाच मार्केट ओपन झाल्याबरोबर थोडी आपल्याला जास्त टच पॉईंट मिळणार आहे, तर त्यामुळे आपल्याला इथे दोन टच पॉईंट मिळाले तर आपण इथे Trend line आखून प्रोव्हाइड केलेली होती. आता जसंही मार्केट सेकंड टाइम इथे आलं तर त्याच्याजवळ आलं. आता पहा, ही लाईन आहे, प्राइस एक्झॅक्टली Trend line जवळ येईलच का नेहमी? तुम्हाला माहिती आहे की Trend line जवळ सपोर्ट घेऊन मार्केट वर जाऊ शकतं, तर हे तुम्हालाच माहिती आहे का? तुमच्याचकडे असा चार्ट आहे का? तुमच्याचकडे ही टेक्निक आहे का? तुम्हाला Trend line आखता येते का? नाही, ही सर्वांना आखता येते, हे सर्वांना माहिती आहे. मग जेही स्मार्ट प्लेयर असताना ते Trend line जवळ येऊ देत नाही मार्केटला. त्यांना कधी वरती पुल करायचंय ना तर त्याच्या पहिलेच ती ट्रेंड लाईनच्या वर ते मार्केट घेऊन जातात. मग आपल्याला एक मॉनिटर करायचंय मित्रांनो की Trend line पासून किती दूर पासूनच मार्केट फिरलेलं आहे. कधी जास्ती पॉईंटचा पण डिफरन्स नसेल तरीही तुम्ही त्या ट्रेंड लाईनला इथे कन्सिडर करू शकता, पण तुम्हाला मेन दोन टच पॉईंट मिळाल्यानंतरची गोष्ट आहे, नाही तर तुम्हाला टच पॉईंट मिळतच नाही, तुम्ही लांबूनच कुठून Trend line आखताय तर हे तसं चालणार नाही. दोन टच पॉईंट तुम्हाला कन्फर्म झाले त्यानंतरचे पुढच्या टच पॉईंटसाठी तुम्ही विचार करू शकता. उदाहरणार्थ साधी गोष्ट जरा, हे आपण याला काय म्हणू शकतो, ही एक कमजोर Trend line आहे. का? कारण आपल्याला दोन टच पॉईंट मिळाले, जितके टच पॉईंट मिळते तितकी ती स्ट्रॉंग होणार आहे. आलंय लक्षात? तर इथून जवळ आलं तर आपल्याला एक प्रकारचा हा टच पॉईंट इथे पाहायला मिळाला. प्राइसने थर्टी मिनिटाची रेंज ब्रेक केली, एक मोठं ब्रेकआउट दिलं, पुलबॅक घेतला, वर गेलं, परत आपल्याला इथे एक टच पॉईंट मिळाला. आता सपोज चला तुम्हाला इथे पोझिशन बनवता आला नाही, इथे बनवता आला नाही, इथे टच पॉईंट मिळाल्यानंतर पण तुम्ही पाहू शकता तर रॅली आपल्याला भारी मिळाली, इथेही टच पॉईंट मिळाला आणि एंड ऑफ डेला इथे थोडासा त्याने ब्रेक केला. जितके टच पॉईंट तितकी Trend line छान काम करते. दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, जी की आहे Trend line जितकी सरळ जाईल ना तितकी ती रिस्की आहे. Trend line नेहमी आपल्याला आहे ना थोडीशी ना फोर्टी थर्टीच्या रेशोमध्ये हवी. जितक्या नाईन्टीच्या रेशोमध्ये जाईल तितकी ती रिस्की आहे, कारण तिथून फॉल होण्याची शक्यता आहे. स्कूलमध्ये तर आपण शिकलेलो आहोत की नव्वद अंशाचा कोन कोणता आहे, तर हा आपण याला नव्वद अंशाचा कोन म्हणतो, म्हणजे इतकी स्ट्रेट. मग आपल्याला एवढं स्ट्रेट तर Trend line बनणारच नाही आहे आणि मार्केट पण जाणार नाही आहे, तर ही पण थोडीशी रिस्की आहे, ही परफेक्ट आहे मित्रांनो. जितकी Trend line खालच्या साईडला झुकलेली आहे तितकी ती Trend line छान काम करणार आहे. आणि जितकी Trend line शार्प आहे, शार्प म्हणजे एकदम वरच्या दिशेला जाते, तितकी ती व्यवस्थित काम करणार नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची Trend line आखताना. दुसरी एक गोष्ट महत्वाची मित्रांनो, Trend line अशी जाते, ठीक आहे, प्राईस इथे येते, इथे येते, इथे येते, ब्रेक केली, ब्रेक केल्याबरोबर मी एंट्री करणार आहे का? नाही. हेच मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, का नाही करायचं, याच्या मागचं लॉजिक काय आणि Trend line ब्रेक केल्यानंतर आपला टार्गेट आपण कसं काय आयडेंटिफाय करू शकतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकता Trend line इथे ब्रेक केलाय पण कॅन्डल प्रॉपर क्लोज केलेली नाहीये, म्हणून घाई गर्दी करायची नाही. हा, आपण इथे म्हणू शकतो की ट्रेंड लाईनला प्रॉपर ब्रेक केलाय कारण त्याच्या खाली कॅन्डल क्लोज झालेली आहे प्रॉपर. आता याला समजण्यासाठी आपण बँक निफ्टीच्या चार्टवर जाऊयात, जो की इथे आपल्याला पाहायला मिळतोय. तर पहिले आपण थर्टी मिनिटाची रेंज काढून घेऊ. तर मित्रांनो आता इथे पण Trend line आहे, निफ्टीपेक्षा एक चांगली Trend line आहे आणि ही Trend line सकाळी दिली होती, ब्रेक झाल्यावर पण मी तुम्हाला इन्स्टंट फोटो टाकलेला होता, ही Trend line इथे ब्रेक झालेली आहे. आता हिला समजण्यासाठी थोडंसं मी याला मोठं करतो, तुम्ही पाहू शकता ही जी कॅन्डल आहे डोजी, ही शूटिंग स्टार कॅन्डल बनली ट्रेंड लाईनवर. शूटिंग स्टार कॅन्डल काय सांगते, प्राइसला वरतून रिजेक्शन आलंय. पहा कॅन्डल स्टिक पॅटर्न काम करतात, पण कुठे अशा काही मिरिकल लेवलला कधी कॅन्डलस्टिक पॅटर्न बनताय ना तेव्हा त्या नक्की काम करतात. तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकतात. पहिलं टार्गेट मी दिलं होतं आणि तिथे पोस्ट पण केलं होतं, पहिलं टार्गेट अचीव झालं होतं आपलं, दुसरं आणि तिसरं अचीव झालं नव्हतं. पहिल्या टार्गेटच्या इथूनच सपोर्ट घेऊन वरती गेलेली होती. आता मी टार्गेट कसं काढलं बरं, तुम्ही कसे काढू शकता टार्गेट Trend line ब्रेक झाल्यावर? कोणी म्हणेल की आता डे लोचं मला टार्गेट हवंय हे, तर मित्रांनो तसं मिळणार नाही. का मिळत नाही? आणि आपले ट्रेंड लाईनवर टार्गेट काय हवे असतात, जशी Trend line ब्रेक झाली तर जो पुढचा स्विंग आहे, हा जो स्विंग आहे ना, हे आपलं पहिलं टार्गेट आहे आणि तुम्ही जाऊन तिथे चेकआउट करू शकतात की आपल्याला पहिलं टार्गेट इथे मिळालेलं होतं. आता तुम्ही म्हणणार हे पॉईंट कमी दिसता, बिलकुल नाही. Trend line ब्रेक झाल्यानंतर कधी तुम्ही इथे मार्क केला तर तुम्हाला इथे समजेल की अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर ला आपली एंट्री होते, अठ्ठेचाळीस हजार सहाशे साठ हे आपल्याला टार्गेट भेटतं. म्हणजे कॅल्क्युलेट करा मित्रांनो, सफिशियंट आहे, स्कॅल्पिंग आहे, परफेक्ट टार्गेट मिळालं. प्राईजने तर डीप पण घेतला, पण पहिलं टार्गेट अचीव झाल्याबरोबर मेसेज केला होता की टार्गेट अचीव झालं. ट्रेंड लाईनच्या खाली खाली मार्केट आलं तर तुम्ही इथे तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करू शकता. मार्केट इथून परत पुलबॅक घेतलं, कुठपर्यंत घेतला, ट्रेंड लाईनपर्यंत. आता ही Trend line का जास्ती काम करणार होती, because of इथे एक टच पॉईंट मिळाला, इथे एक टच पॉईंट मिळाला, इथे एक टच पॉईंट, ऑलरेडी आपल्याला तीन टच पॉईंट मिळून गेलेले होते. मग ही Trend line काम करेल. जितके टच पॉईंट जास्ती तितकी ती Trend line भारी काम करणार, जितके टच पॉईंट कमी तितकी ती कमजोर आहे. हे पहिली कन्सेप्ट लक्षातच ठेवायची. तिथूनच रिजेक्शन घेऊन मार्केटने परत एकदा आपल्याला एक फॉल दिला, पण ह्या टायमाला पॉईंट सुद्धा जास्ती दिले. पहिलं टार्गेट हे होतं आणि ते आपल्याला या ठिकाणी मिळालेलं होतं. मार्केट तिथेच कुठे जर सपोर्ट घेऊन जेव्हा तिला वरच्या साईडला ब्रेक केलं तर आपल्याला इथे समजते की प्राईजमध्ये मोमेंटम झाली.
ट्रेंड लाईनला वरच्या साईडला ब्रेक केलेला आहे. वरच्या साईडला ब्रेक केल्यानंतर सुद्धा आपण इथे एंट्री बनवू शकतो ट्रेंड लाईनच्या खालच्या स्टॉप लॉस, हे लक्षात ठेवायचं. टार्गेट आपला जे डब्ल्यू पॅटर्न इथे बनलेलं होतं, जे की मी ग्रुपला पण टाकलं होतं, ते पहिलं टार्गेट असणार आहे. त्यानंतर डे हायचं पुढचं टार्गेट आहे की ते ऑलमोस्ट आपलं अचीव झालं होतं अठ्ठेचाळीस हजारचं. त्यानंतर जेव्हा प्राइस वरतून म्हणजे अठ्ठेचाळीस हजारच्या नियर अबाउट खाली आली आणि ह्या ट्रेंड लाईनला परत टच करून वरती जाते, तर इथे आपल्याला एक कन्फर्म होऊन गेलं की ही trend line काम करणार आहे. ही trend line तुम्ही कंटिन्यू ठेवा. उद्या कधी जास्ती गॅप अप किंवा गॅप डाऊन मार्केट ओपन झालं नाही, साईडवेज ओपन झाला आणि रेंजमध्ये कधी आलं ना, तर तुम्हाला ही उद्या सुद्धा निफ्टी आणि बँक निफ्टीची trend line काम करताना दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता, इथे पुलबॅक घेतल्यानंतर मार्केट वरच्या साईडला गेलं. आधी सिंपल आहे, मी काही इंडिकेटर लावलं का नाही, प्राइस ॲक्शन होती, मी फक्त trend line आणि हॉरिझॉन्टल लाईन यांचाच वापर केला आणि त्याने मी माझे टार्गेट आणि माझ्या एंट्री कुठे करायच्या. तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्वांना मार्केट समजतं, तुम्हाला सर्वांना ट्रेडिंग करता येते. प्रॉब्लेम काय होतो ना मित्रांनो, आपली एंट्री कुठे होते त्यानुसार आपलं टार्गेट असतं. कधी तुम्ही वरच्या साईडला एंट्री केली कुठे इकडे, तुमचं टार्गेट कमी राहणार आहे. जितक्या खालून तुम्ही अशा ट्रेंड लाईनला किंवा हॉरिझॉन्टल लाईनला तुमच्या एंट्री होणार आहे, तर तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस माहिती. या ठिकाणी एंट्री झाली तर तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस नाही माहिती, तुम्हाला वाटेल इथून वर जाईल तिथून वर जाईल, नाही, असं चालत नाही. आपली एंट्री सर्वात महत्त्वाची असते. एंट्रीनुसार आपला स्टॉप लॉस हा डिसाईड होतो आणि जितका लहान स्टॉप लॉस तितकं मोठं टार्गेट मिळतं. मित्रांनो, बेसिक गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. trend line ब्रेक झाल्याबरोबर आपल्याला कधीही एंट्री करायची नसते, त्याच्या खाली कॅन्डल क्लोज होऊ द्यायची असते. आणि आपले टार्गेट कसे हवे, trend line ब्रेक झाला, जसं इथे ब्रेक झाली तर माझं पहिलं टार्गेट काय राहील, हा एक स्विंग राहील सगळ्यात पहिलं टार्गेट. जेव्हाही हा स्विंग ब्रेक होईल तर माझं सेकंड टार्गेट हा स्विंग राहणार आहे मित्रांनो. साधन सिंपल आहे. आणि कधी स्विंग एकदम इमिजिएटली म्हणजे इथेच कुठेतरी स्विंग बनलाय मित्रांनो, तर trend line ब्रेक झाल्याबरोबर पण एंट्री करायची नाही, तो स्विंग पण ब्रेक होऊ द्यायचा, वेट करायचा. हा स्विंग कधी लांब आहे तर तुम्हाला निश्चित टार्गेट मिळणार आहे, पण स्विंग कधी जवळच बनलेला आहे म्हणजे trend line या प्रकारे जाते, तिच्यावर प्राईस या प्रकारे जाते आणि इथे कुठेतरी ब्रेक केलं, पण हा पुढचा स्विंग जवळच आहे तर तुम्हाला इथे कोणतंही टार्गेट घ्यायचं नाहीये, त्या स्विंगला सुद्धा ब्रेक होऊ द्यायचा, वेट करायचा आहे. प्राइस त्या स्विंगपासून सपोर्ट घेऊन परत ट्रेंड लाईनच्या वरती. आता ट्रेंड लाईनच्या वर का राहील, कारण ते फक्त तुम्हाला ट्रॅप करताय. प्राइस तर अप ट्रेंडची आहे, तुम्ही ट्रॅप केव्हा होणार आहे, अरे trend line ब्रेक झाली बरं का इथे, चला पोझिशन बनवू आपण. जशी तुम्ही निगेटिव्ह पोझिशन बनवणार प्राइस वरच्या दिशेला निघून जाईल, तुम्ही ट्रॅप झाले. त्यामुळे फक्त trend line ब्रेक झाली का पुढचा स्विंग कुठे, पुढच्या स्विंगचं कधी अंतर जास्ती असेल, जसं मी बँक निफ्टीमध्ये तुम्हाला दाखवलं, तर तुम्ही इथे लहानसं टार्गेट घेऊ शकतात आणि प्रत्येक स्विंगनुसार तुम्ही तुमचं टार्गेट हे शिफ्ट करू शकता. कन्सेप्ट अजून खूप डिटेल आहे मित्रांनो. कधी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा hashtag Marathi money next part म्हणून, तर मी यावर इन डिटेल अजून तुम्हाला सांगेल की ट्रेंड लाईनचं मॅजिक हे आपण कशा प्रकारे यूज करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ट्रेंड लाईन ना स्कॅल्पिंगसाठी तर एक नंबर काम करते. फटकन कधी तुम्ही एंट्री होऊन टार्गेट कधी बुक करायची तुमची क्षमता असेल तर तुम्हाला ट्रेंड लाईनवर पण इतकंच मिरिकल असं प्रॉफिट मिळू शकतं. आणि अशाच काही कन्सेप्ट इंटरेस्टिंग जाण्याचे असेल ट्रेंड लाईनवर की आपण स्कॅल्पिंग कशी करायची, कोणत्या टाईम फ्रेमवर करायची, तर कमेंट नक्की करायची, शेअर करायचा मित्रांनो, व्हिडिओ लाईकसुद्धा करायचा आहे. अशाच प्रकारचं युनिक नॉलेज साध्या आणि सोप्या शब्दात समजून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे कोणत्या Marathi money चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.